गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीचं गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून तहसीलदार कार्यालयाची जुनी इमारत जीर्ण अवस्थेत आली असल्यानं अर्जुनी/मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांनी महसूल विभागाकडे आणि संदर्भात पाठपुरावा केला. नवीन इमारतीच्या कामाला मंजुरी मिळाल्यानं 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री इंद्रनील नाईक, अर्जुनी/मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या हस्ते आज नवीन इमारतीची पायाभरणी करण्यात आली असून नवीन इमारतीच्या माध्यमातून मतदारसंघातील नागरिकांना आणखी चांगल्या सुविधा मिळतील असा विश्वास पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्षा मंजुषा बारसागडे, जिल्हा परिषद सभापती पौर्णिमा ढेंगे, अपर जिल्हाधिकारी मिनाज मुल्ला, उपविभागीय अधिकारी ज्योती कांबळे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, पंचायत समिती सभापती आम्रपाली डोंगरवार, जिल्हा परिषद सदस्य जयश्री देशमुख, यशवंत गणवीर, गटविकास अधिकारी पल्लवी वाडेकर, नगरपंचायत मुख्याधिकारी ज्ञानेश सोनवाने, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2चे कार्यकारी अभियंता शालिकराव उसेंडी, उपविभागीय अभियंता राजेंद्र दरवडे यांसह अन्य मान्यवर त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.